रायगड जिल्ह्यात पावसाचे थैमान सुरू असून सकाळपासून सर्वत्रच धुवाधार पाऊस कोसळत आहे. पावसाचा जोर वाढल्याने अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचले होते. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. जिल्हा सामान्य रुग्णालयाची नवीन इमारत कधी होणार असा सवाल या परिस्थितीनंतर विचारला जातोय. अशीच परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यावर दिसून आली. येथील अनेक रस्ते पाण्यात बुडल्याने वाहन चालकांची तारांबळ उडाली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील. आपण पाहू शकता, हे आहे जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर जिथं सर्जिकल वॉर्ड आहे, त्या सर्जिकल वॉर्डमध्ये 1 फूट भरेल एवढं पाणी साचलेलं आहे. सद्यस्थितीत रायगड जिल्ह्याला जुलै महिन्यात आपत्तीचा हा वारसाच दरवर्षी लागलेला आहे. मग तळीचा असेल, तळईचा असेल किंवा महाडची दुर्घटना असेल, ह्या अनेक घटना ह्या जुलै महिन्यात घडतात. मी ईश्वराला विनंती करतो की सिव्हिल हॉस्पिटलवर अशी कोणतीही आपत्ती येऊ नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 150 कोटींच्या वर या सिव्हिल हॉस्पिटलला निधी शासनाने मंजूर केलेला आहे. परंतु सद्यस्थितीत आता ज्यांचा जीव सुधारायला, ज्यांचा जीव देव म्हणून इथं आलेले आहेत, त्यांचे जीव सध्या या हॉस्पिटलमध्ये धोक्यात आहेत. आणि हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये जर 1 फूट भरेल एवढं पाणी जर असेल तर हे राजकारणी, इथलं नियोजन विभाग नक्की करते काय? तर मी सरकारला विनंती करतो की ह्या हॉस्पिटलमधले पेशंट दुसऱ्या कुठेतरी एका सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, एवढीच विनंती. धन्यवाद.
Bureau reporter Amarjeet Parakh, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.